एक नंबरला.
तर समोर पाहू शकता, हे वरसुबाईचं मंदिर आहे समोर आणि आम्ही माळीणगाव या ठिकाणी आलो होतो. हे समोर पाहू शकता, इथं माळीण गाव आहे. इथं हीच ते इथूनच जी माती जी खाली गेली होती, अख्खं गाव गाडलं गेलं होतं हे माळीण गाव.
ओढीच्याकडं ना आम्ही कसं तरी आलो होतो बघायला.
आणि समोर आहे ना, ते आहे डिंबा डॅम आणि लेंबे दादा आहेत माझ्या पाठीमागं. त्यांनी आम्हाला माळींबद्दल सगळी कहाणी सांगितली, कशी झाली, कसं गाव गाडलं गेलं. लय भयान ना?
लय बाय.
हा. <laughs>
अहो, हा टोक आहे ना, हे धरणाचं पाणी दिसतंय ना, इथून वर गाड्या माणसाला सुद्धा येऊन देत नव्हतं.
हा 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 हे डिंबा डॅम आहे ना?
हा, हे डिंब धरण.
अच्छा अच्छा तुमच्या गावा घरातली भरपूर लोक गेली ना?
आणि इथं गाव आहे ना. बरोबर.
किती लोक गेली तुमच्या घरातली?
पाच.
पाच जण गेले ना?
पाच.
काय नाव त्यांचं? लेंबे.
आता आमचीच पोरगी आमच्या सुनाबाळा.
नाही, लेंबे. काही नाव डामसे वगैरे?
कोंडीराम लेंबे.
अच्छा. जेव्हा गाव गाडलं गेलं तेव्हा कळलं म्हणजे एसटी वाल्याला पण नव्हतं?
एसटी वाल्याला पण माहित नव्हतं.
नव्हतं, अच्छा.
इथून त्याला फोन केला, येऊ नको बाबा गावात, गाडी आण नको.
अरे बापरे.
पण तो तिथूनच त्या इथूनच मागं वळून गेला. एसटी पार इथे येत होती, येऊ नको म्हणला बाबा.
हेच ते माळीण गाव समोर पाहू शकता इथे.
ST येणार नाही.
हेच गाव गाडलं होतं.
मग ST वाल्याला सांगितलं, अशी अशी घटना झाली.
याच्या आम्ही वरच्या साईडला आहे. भयानक आवाज होतोय आज.
म्हणून
आज त्याला किती वर्ष आले बाबा?
10 वर्ष झाली.
10 वर्ष आले. आज अंगाला काटा येतो पाहून नुसतं.
झाली.
आज समक्ष बघतोय आम्ही इथे.
या साईडला दोन तीन घरं आहेत ना?
हा, तिकडेला राहिली हो, लांब होती.
हा या आसाने गाव आमच्या इकडे, आसाने गाव तिकडे आहे.
हा, हे असं नाही गाव तिकडे आडीवर पुढे.
आडीबिरे पुढे. चला, भेटूया आपण व्हिडिओमध्ये, दुसऱ्या व्हिडिओमध्ये.
चला.
चला, धन्यवाद.